मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील आंबोडा फाट्याजवळ इटालियन मार्बलने भरलेला ट्रक उलटलाय. चालकाला डुलकी लागल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर एक गंभीर अपघात घडला. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील आंबोडा फाट्याजवळ इटालियन मार्बल घेऊन जाणारा ट्रक अचानक उलटल्याने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालकाला डुलकी लागल्यामुळे हा अपघात घडलाय. ट्रकमध्ये 3 लोक प्रवास करत होते. सुदैवाने तिघेही सुखरूप बचावले आहेत. मात्र ट्रकला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून त्यातील महागडे इटालियन मार्बल फुटून हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. या अपघातामुळे काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ट्रक बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. या प्रकरणी नांदुरा पोलिसांकडून पंचनामा करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे. चालकाच्या क्षणिक डुलकीमुळे इटालियन मार्बल सारखा महागडा माल रस्त्यावर वाया गेला आणि ट्रकचेही मोठे नुकसान झाले. सुदैवाने मानवी जीवितहानी टळली. अपघात टाळण्यासाठी लांब पल्ल्याच्या वाहन चालकांनी सावधगिरी बाळगणे किती गरजेचे आहे हेच या घटनेतून स्पष्ट होते.